बोलणार नाही दादा, परंतु एक गोष्ट या निमित्तानं सांगणार आहे. ज्या खऱ्या अर्थानं व्यक्तिमत्वानं एक संघर्ष योद्धा, तालुक्यातले राजकारणामध्ये खऱ्या अर्थानाचा परीस म्हणून ज्यानं स्वतःची प्रतिमा उभी केली, त्या स्वर्गीय बाबूरावजी पाचरणे साहेबांनी हा लढा उभा केला. 12 वर्षापूर्वी साखर कारखाना बंद पडेल ही हाक दिली, परंतु लोकांनी ती मानली नाही. आज खरोखर 12 वर्षानंतर कारखाना बंद आहे. बंद आहे हे सांगायला सुद्धा 25 वर्षे ज्यांच्या हाती एक सत्ता दिली ते आजही म्हणत नाहीत की साखर कारखाना बंद आहे. गेल्या वर्षी बी बंद आहे आणि या वर्षी सुद्धा बंद आहे. म्हणजे आमदार साहेबांना, बाबूराव पाचरणे साहेबांना 12 वर्षापूर्वी समजलं. ही सगळ्या खऱ्या अर्थानाची आकडेवारी त्याही वेळेस जगदीशजी आम्ही त्याही वेळेस ही आकडेवारी मांडायचो. लोकांना खोटं वाटायचं. लोक म्हणले लय वेळ चाललाय, लय कटाळा आलाय, लय अमकं झालंय, ही काय होईल का, ती कुठं बंद होत असतो का, दरवर्षी 5 लाख 2 लाख 2.5 लाख गणित करतोय. पण दादा पाटील आणि बाबूराव म्हणतात ही बंद पडन बंद पडन, ही बंद पडत नसतो, चालूच राहत असतो. परंतु ज्या गेल्या वर्षी लोकांना समजलं की हा कारखाना बंद पडणार, त्याही वर्षी कारखाना बंदच आहे. म्हणून ज्यांच्याजवळ 25 वर्षापूर्वी लोकांनी सत्ता दिली त्यांनी साखर कारखाना नीट चालवला नाही, स्वतःची संस्था उभी करण्यात त्यांचा वेळ गेला आणि आज या कारखान्याला ही वाईट दिवस आलेले आहे. मी सगळ्या सभेमध्ये सांगतो, ज्यांना साखर कारखाना नीट चालवता आला नाही, अशोक पवारांना साखर कारखाना समजला नाही, कोणी काही म्हणलं ते लय हुशारी, ज्यांना साखर कारखाना समजला नाही परंतु स्वतःचा संस्था समजली पण सहकारी संस्था समजली नाही. एकही संस्था सहकारातली त्यांनी नीट ठेवली नाही. चालवल्या दुसऱ्यांनी, श्रेय घेतात ते स्वतः. मार्केट कमिटी चालवली दुसऱ्यांनी, खरेदी विक्री संघ चालवलाय दुसऱ्यांनी, पंचायत समिती सभापती दुसरे, त्यांनी चांगल्या संस्था चालवल्या, श्रेय घेतात ती. तुमच्या ताब्यात 25 वर्ष साखर कारखाना आहे, तुम्हाला नको का चांगला चालवायला? तुम्ही मात्र कुलूप लावताय आणि त्यांचं श्रेय घ्यायला मात्र तालुक्यात कपडे दडकून पुढे येत आहे. ही वास्तवता या शिरूर तालुक्यात आहे. म्हणून आजच्या या सगळ्या परिस्थितीला अशोक पवार जबाबदार आहे. कधी सांगितलं नाही कधी कर्ज किती आहे. सुधीर शेट्टी सगळे आकडे सांगितले, सगळे आकडे सगळ्यांना वाचलेल्यांना सांगतायत. ते सांगतात का? लोकप्रतिनिधी म्हणून अशोक पवारांची जबाबदारी, माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, इथं मीडिया उपस्थित आहे. आणि एक दिवस तुम्ही तरी सांगा ना, साखर कारखाना तुमचा मुलगा चेअरमन जरी असला, तुम्ही 25 वर्ष चेअरमन होते, ह्या साखर कारखाना तुमच्या ताब्यात आहे, एखादी चांगली मोठी पत्रकार परिषद घ्या सगळ्यांना सांगा, हा साखर कारखान्यावर एवढं कर्ज आहे, एवढं व्याज आहे, एवढं कामगारांचं मला द्यायचं आहे, यांचं आंदोलन मला थांबवायचंय, एवढं वाहतूकदारांचं पेमेंट टाकलेलं आहे, एवढ्या लोकांना नोटीस आलेल्या आहे, एवढ्या लोकांना मला पैसे द्यायचं, या लोकांना मला खऱ्या अर्थानं आधार द्यायचा आहे. कोणी सांगायचंय? घ्या ना एखादी पत्रकार, पण कोणी अडवलं तुम्हाला? विरोधक एकच संचालक आहे. गप्पा हाणता विरोधक विरोधक विरोधक, लाज वाटली पाहिजे तुम्हाला विरोधक म्हणायला सुद्धा. अरे आम्ही तेवढे कणखर आहेत म्हणून तुम्हाला विरोधक आम्हाला म्हणायची पाळी येते, लक्षात ठेवा. तुम्ही निवडून दिलेला बिन पैशाचा एक संचालक त्यांच्या 20 संचालकापेक्षा सरळची, लक्षात ठेवा. मला का म्हणतात म्हणजे मी बी बाबुराव पाचरण्यांचा पठ्ठा आहे, लक्षात ठेवा. सरळ चाललेली माणसं जर नीट नाही वाकडी चालत असली तर त्याला सरळ स्वतःसारखं सरळ करायची हिंमत आमच्या. अशोक पवार लोकप्रतिनिधी, तुम्ही सांगा, तुमची जबाबदारी या तालुक्याची. आम्ही सांगतोय या आकडेमोरीनं आमकन हे कुठं असतं का विधानसभेच्या तोंडावे? अरे विधानसभेच्या तोंडावर साखर कारखाना बंद पाडतोच कसा तू? लाज नाही वाटत? विधानसभेच्या तोंडावर आम्ही बोलायला लागलो तर ते म्हणतो विधानसभेचं नियोजन आहे, अमकं आहे तमकं आहे. मग विधानसभा दिसते तुम्हाला, तुम्हाला लाज नाही का वाटली की विधानसभेच्या तोंडावर हा कारखाना मला बंद ठेवून चालणार नाही? स्वतःची जबाबदारी दुसऱ्याच्या माथ्यावर ही खपार मारायचं. आणि मला अजितदादांनी कर्ज दिला नाही, 8 वर्ष काय झोपला होता का? या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करत असताना कोर्टाचे दरवाजे दुसऱ्यासाठी ठोठावतो, एक संचालक आत यासाठी सरकारचे 2 कोटी रुपये भरतो, माझ्यासारख्या संचालकाला बिन पैशाचं निवडून लोकांनी दिलं, माझ्यासाठी कोर्टात जायला लागतो, मला अपात्र करण्यासाठी तुला कोर्ट दिसतं, तिथं तुझी एक सुद्धा तारीख नाही का? तुला काय वाटतं का नाही त्याच्यासाठी? एक संचालक इकडून तिकडून बिनविरोध यांच्या बिन पैशाचा निवडून आलाय, मला बाद करण्यासाठी कोर्टात गेला का नाही तुम्ही? तुम्हाला तिथं चाललंय सगळं, मग तुम्हाला कर्ज मिळत नाही. सुधीर शेटनी सांगितलं काना कोर्टात गेला, अजितदादांच्या विरोधात मी कोर्टात गेलो, अमक्याच्या विरोधात मी कोर्टात गेलो, कशालाही टाव फोडता? ही खोटी आहे तुमचं सगळं. या तालुक्यातला बुरखा तुमचा लोकांनी ओळखलेला आहे. साखर कारखान्याला कर्ज तुम्हाला मागायचं नाही, हा साखर कारखानाही तुम्हाला चालवायचा नाही. हा बुरखा लोकांनी आता ओळखलेला आहे. विधानसभेच्या तोंडावर फक्त तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी इकडे गेलोय म्हणून मला कर्ज मिळत नाही, मी साहेबांच्या बरोबर राहिलोय म्हणून मला इकडे गेलोय, काही फरक पडत नाही. सामान्य माणसाला तुम्ही इकडे गेले का तिकडे गेले, काही लोकांना पैसे पाहिजेत, काहींना निवडणूक पाहिजे, काय पाहिजे?
या पदयात्रेमध्ये आपण जनजागृती करतो. काहींना पैसे मिळणार आहेत, त्यांना मिळणारे पैसे ही घोडगंगा बंद पाडून त्यांच्या हातात उद्याच्या विधानसभेला पैसे जाणार. हा माणूस चोकलेला आहे, त्यांना माहिती आहे ही 4-5 जण 10-15 जण ती म्हणतो ही 10-15 जणांची टोळी, याच्यापेक्षा वेगळा विषय नाही. परंतु ज्यांच्या हातात पैसे येणार आहेत ते आमच्या घोडगंगेचे 2 पैसे तुझ्या हातात येणार आहेत, तुला मिळावा त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु ही संस्था ज्यानं मोडून खाल्ली त्याच्यासाठी आमचा हा लढा आहे, लक्षात ठेवा. मला तरडोबाच्या वाडीच्या ग्रामस्थांना विनंती करायची, बाबुराव पाचरण्यांचा लढा पुढे चालू ठेवण्यासाठी राहुल दादा बी मैदानात आहे, तुम्ही सगळी माणसं मैदानात आहे. आमच्यासारखी माणसं 47 किलोमीटर वरून या लढ्यात सातत्यानं उतरलेले आहे. राजकारणातला त्याग आम्ही भोगलेला आहे आणि हा माणूस आमच्यावर गुराखतोय, याचं कारण ही एक संस्था मोडून खाल्ली, ही संस्था मोडून खाल्ली. काय काय खातो हे साखर कारखान्याचं? अरे लोखंड खातो, पत्रा खातो, बग्याच खातो, भुसा खातो, पेंड खातो, सगळं खात असताना देखील लोकांना फक्त पैसे वाटतो, निवडणुका करतो आणि आमच्यावर गुराखतोय. अरे ज्याने संस्था रिकामी केली त्याने तालुक्यात मत मागायचा अधिकार राहिला नाही. ही वास्तवता आहे शिरूर तालुक्यात. काय तुम्हाला लायकी तुमची? एक संस्था मोडून खाऊन तालुक्यात ताट मान्यानं तुझ्यासारख्यांनी मतं मागितली नाही पाहिजे. हा चांगली संस्था चालव. अरे अनेक पुरस्कार पादाक्रांत केलेला हा साखर कारखाना तो डब्यात घातला आणि बारकाल्या बारकाल्या पोरांना आज जवळ घेतो ना, आता अमकं करतो तमकं करतो. काय दिलं तू 10 वर्षाच्या विधानसभेच्या कालखंडात? अरे किती लोकांना नोकऱ्या लावल्या, किती लोकांना काम दिलं, किती लोकांना कंपनीत काम दिलं, पगार कोणाला दिलेलं आहे, काम कोणाला दिलंय, उत्पादनाचं कुशल कामगार कोणता, अकुशल कामगार कोणता, कोणत्या कुशल कामगाराला तो काम दिलंय माहिती काढा. साखर कारखान्याच्या 600 कर्मचाऱ्यांची वाताहत ज्यानं लावली त्याने काय गप्पा हाणावा. कामगारांची ही अवस्था तालुक्यात झाली. ट्रॅक्टर वाहतूकदारांना पैसे मिळाना, बँकेसाठी ही माणसं घरात मुक्कामाला राहणार, घरातच बँकेची सारखी माणसं त्याच्या दारात येतात, ही माणसं झोपायला नाही. आणि हे आम्ही तुम्हाला सांगतोय तर तुम्हाला वाटतं त्यांचं बरोबर आहे काय ना. ही वास्तवता या शिरूर तालुक्याची. शिरूर तालुक्याला काही न देता फक्त लोकांच्या मध्ये बेबनाव करून माझं राजकारण चालेल का, अशा परिस्थितीचं काम या माणसानं या तालुक्यात केलेलं आहे. मी बऱ्याचशा वेळा सांगतो त्या कार्यकर्त्यांना, आम्ही काही कार्यकर्त्यांना म्हणतो ना, तू आमच्या बरोबर येतो का कसं, ते म्हणतात नको नको, माझ्याकडे वाटप आहे अशोक पवारांच्या निवडणुकीचं वाटप माझ्याकडे. वाटपासाठी हा माणूस गुंतला, त्याच्याकडे किती वेळा वाटप येतं. तरडोबाच्या वाडीच्या करायला मी सांगतो किती वेळा वाटप येतं. एकदा विधानसभेला, एकदा लोकसभेला वाटले तर, जिल्हा परिषदला त्यांच्या घरात उभं राहिलं तर, आणि कारखान्याला.
PDCC बँकेला ती ती तुमच्यापर्यंत येत नाही, त्या वाटणारापर्यंत येत नाही. जे कपडे झटकून गावात राहतो ना त्याच्यापर्यंत ती वाटप नसतं. ही चिरीमिरीचं पाकेट त्याच्याजवळ. एवढ्या वाटपासाठी हा माणूस 7-7 वर्ष हे कार्यकर्ते गावात मकरच कादर उडवीत फिरतात. गावाची गावं या माणसाने डिस्टर्ब केली. चांगली माणसं जमा कर. अरे बुद्धिमान आहे, BSc agri आहे, ऍडव्होकेट आहे, तुमची बुद्धिमत्ता या तालुक्यातली चांगली माणसं जमा करून हा तालुका पुढे नेण्यासाठी न वापरता चांगली चाललेली गावं डिस्टर्ब करून तुमच्या राजकारणासाठी वापरली. उद्याचा काळ तुम्हाला माफ करणार नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. काय मगाशी सुधीर शेट्टी हिशोब सांगितला, अजूनही लई हिशोब आहे. किती हिशोब सांगावा, त्याचा सगळा हिशोब करायची जबाबदारी जणू काय आम्ही घेतली. 30,000 सभासद करायला ज्याला परवानगी दिली, एक शेअर्सला 1500 रुपयानं जर 15,000 रुपयानं पैसे करायला लागले, 15 त्रिक 45 कोटी रुपये जमा होत्या. मागच्या 22,000 सभासदांचं येणं बाकी जर धरलं तर 40-45 कोटी, 50-52 कोटी रुपयावर आपण जातो. कारखाना नाही चालू होत. कोण म्हणतं चालू होत नाही कारखाना? कोण म्हणतं चालू होत नाही कारखाना? त्यांना कारखानाच चालू करायचा नाही. मित्रांनो, त्यांची नियत खराब आहे. हा साखर कारखाना त्यांना चालूच करायचा नाही. आणि सगळ्या गोष्टी फक्त कुणावर तरी माझं उद्याचा या 15-20 दिवसाचं महिन्याचं जे काय जमन 20-30 दिवसामध्ये पाणी मॅटच्या खाली यायला लागलं. मॅटच्या का बघा, एवढा पाऊस पडायला लागलाय तरी लोक बसूनच आहे, मॅटच्या खाली पाणी यायला लागले. जरा थोडं नीट मागं बसून पुढं सरकून घ्या थोडं, या पुढं अजून. आणि मग या अशा परिस्थिती तुमचं झालं, अशा परिस्थितीत थोडं उभं राहिलं तरी चालेल, उभं राहा थोडं, जागा उभं राहा. परंतु हा लढाच आपण जिवंत ठेवलेला आहे, याच्यासाठी आपण लढा म्हणून स्वाभिमान आपला गहाण न ठेवता या लढ्यासाठी सगळ्यांनी मदत करा. काही लोकांनी पैसे देऊन मदत केली, काहींना चालता येत नाही म्हणून सुद्धा दान धर्म केला, काही आमच्या बरोबर एक दिवसासाठी चालतात, काही 2 दिवसासाठी चालतात. हा लढा जिवंत ठेवण्यासाठी आपण सायंकाळी 4 वाजता शिरूर शहरामध्ये पदयात्रेचं नियोजन केलेलं आहे. त्याही पदयात्रेला आपण सगळ्या जणांनी उपस्थित राहायचे. सगळ्यांना जेवणाची व्यवस्था राहुल दादा आणि त्यांच्या परिवारानं तरडोबावाडीच्या ग्रामस्थांनी केलेली आहे. त्याही कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहा. पुनश्च एकदा तरडोबाच्या वाडीच्या ग्रामस्थांना बाबुराव पाचरणेने पेरून ठेवलेला हा लढा आहे. हा लढा तुम्हाला जिवंत, कारण तुम्ही जर लढला तरच आम्ही लढू, तुम्ही जर नाहीच लढला तर आम्ही मात्र बिघडू. एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वजणांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
उपस्थित आपणा सर्वांचा आभार मानतील.